नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. हिंदी चित्रपटातले काही डायलॉग हे अत्यंत प्रसिद्ध झालेले आहेत. आता मी सगळेच सांगत बसत नाही, फक्त त्याच्यामधला एकच मी घेतला आहे, कारण तशी परिस्थिती आजूबाजूला दिसत आहे आणि तो प्रसिद्ध डायलॉग आहे, दुनिया झुकती है झुकाने वाला चाहिए. आता तुमच्या लक्षात आले असेल की मी हे का म्हणतोय, कारण परिस्थितीच अशी आजूबाजूला आपल्या उद्भवलेली आहे. मी कोणाचं नाव घेणार नाही, कोणाचं असा उल्लेख करणार नाही, परंतु गेल्या काही दिवसात ज्या बातम्या वृत्तपत्रात छापून येत आहेत त्याच्यामध्ये एक कन्या, तिने केलेले उद्योग, तिने केलेले उपद्व्याप, त्या कन्यानंतर तिच्या वडिलांनी केलेले उद्योग उपद्व्याप, त्यांच्या कार्यकाळात त्यांचे उद्योग उपद्व्याप, त्या कन्येच्या आईने केलेले उद्योग उपद्व्याप, हे सारं वृत्तपत्रात छापून येत आहे. आणि ते वाचल्यानंतर आपल्या सगळ्यांना धक्का बसल्याशिवाय राहत नाही, कारण आपण पापभिरू सज्जन माणसं, छोट्या छोट्या गोष्टींवरून घाबरणारी, की इकडून असं गेलो, नो एंट्रीतून गेलो तर पोलीस पकडेल, प्रदूषण सर्टिफिकेटची मुदत संपली ते नाही आहे, किंवा आज आपण ड्रायव्हिंग लायसन घरी विसरलो आहे, आपण वेळेवर मिळकत कर भरलेला नाही आहे, आपण लाईटचं जे बिल आहे ते भरलेलं नाही आहे, त्यामुळे लाईट कट करायला येतील का काय, आपल्या आपल्याला कोणा आपण रस्ता ओलांडत असताना किंवा गाडी चालवत असताना कोणाला धक्का लागला आहे, त्या व्यक्तीशी भांडण झालं आहे, शेजाऱ्यांशी भांडण झालं आहे, त्यांनी पोलीस तक्रार दिली आहे, पोलिसांनी समजपत्र दिलं आहे, आता जायचं कसं, का उत्तर द्यायचं, माणसं घाबरून जातात. छोट्या छोट्या गोष्टींनी घाबरून जाणारी माणसं आपण. मुलांचा शाळा प्रवेश असेल, कॉलेज प्रवेश असेल, विविध दाखले काढणं असेल, गावाकडे जमिनीची मोजणी करणं असेल, त्याच्यानंतर कोणी काही आजारी पडले त्याला रुग्णालयात दाखल करणं असेल, कोणाचं निधन झालं आहे त्याचा ते मृत्यूपास काढणं असेल, अंत्यसंस्कार, असे विविध नाना प्रश्न असतात. दिवसभर माणूस या प्रश्नाच्या जंजाळात अक्षरशः गलितगात्र झालेला असतो. आणि अशा या परिस्थितीत माणूस विचार विचार करतो की कमवायचं कसं, खायचं कसं, कच्च्या बच्चांना जगवायचं कसं आणि आलेल्या परिस्थितीला तोंड द्यायचं कसं. इतकी बिकट परिस्थिती बाहेर आपल्या चहूबाजूला आपला घास घ्यायला टपलेली आहे. आणि असं असताना प्रशासकीय सेवेत निवड झालेली एक महिला अधिकारी, ती प्रशिक्षणार्थ आहे प्रशिक्षणार्थी आहे, तिची अजून ती प्रोव्हिजनल आहे, म्हणजे परिविक्षाधीन कालावधीवर आहे आणि तिचं विविध कार्यालयांमध्ये प्रशिक्षण सुरू असताना ती विविध प्रकारच्या मागण्या करते, विविध प्रकारचे आदेश सोडते, तोंडी आदेश असतील, विविध प्रकारच्या सूचना करते, कार्यालयांचा ताबा घेते, शासकीय शिक्के, शासकीय खुर्ची, शासकीय मानमरातब वापरण्याचा प्रयत्न करते. आणि त्यांनी कागदोपत्री जी स्वतःची परिस्थिती दाखवली त्याच्यापेक्षा अत्यंत वेगळी, विपरीत अशी परिस्थिती त्यांची प्रत्यक्षात संपूर्ण य यंत्रणेला छाननी करताना, तपासणी करताना निदर्शनास आलेली आहे. हे कशाचं लक्षण आहे? म्हणजे कुणी कुठल्या संवर्गातून परीक्षेचा अर्ज भरायचा, त्या संवर्गाला किती निर्धारित प्रयत्नात ती परीक्षा उत्तीर्ण व्हायची याच्या मर्यादा घालून दिल्यात. त्या मर्यादा ओलांडून गेल्यावर पुन्हा नाव बदलायचं, वडिलांचं नाव बदलायचं. त्याच्यानंतर आपल्याला कुठल्या संवर्गात आरक्षण आहे, म्हणजे आपण जे म्हणतो दिव्यांगजनांना आरक्षण आहे, त्याच्यामध्ये विविध ज्या श्रेणी आहेत, अस्थिव्यंग असेल किंवा डोळ्याचे काही आजार असतील, दृष्टीदोष असेल, दृष्टी आदू असेल, त्या प्रकारे त्या आरक्षणाची वर्गवारी निर्ध निर्धारित होते. तर अशा प्रकारचं जिल्हा रुग्णालयाचं प्रमाणपत्र, मग ते प्रत्यक्ष निवास कुठे आहे तिथलं न काढता दुसऱ्या जिल्ह्यातून काढलेलं आहे, परत त्याची पडताळणी केलेली नाही, परत जात पडताळणी झालेली नाही, दुसरीकडे दिव्यांगाचं वेगळंच प्रमाणपत्र आहे, मूळ संवर्गातील प्रयत्न संपल्यानंतर दुसऱ्या संवर्गात प्रयत्न पुन्हा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यासाठी वेगळं दिव्यांग असल्याचं प्रमाणपत्र दिलं आहे. आणि ह्या सगळ्यातून साध्य काय होतंय तर एक पद मिळवायचं आणि ते पद मिळालं नसतानाच ते पद मिळाले असं गृहीत धरून आपला रुबाब, आपला ऐट किंवा आपला जो आपला जो एक अहंकार आहे तो दाखवण्याचा प्रयत्न करायचा. आणि या सगळ्यांमध्ये मोठ्या वरिष्ठ पदावरील सनदी अधिकाऱ्यांना गोवण्याचा प्रयत्न करायचा, कुणावर छळाचे आरोप करायचे, त्या आरोपांसाठी पोलिसांनी समज ब बजावलं आहे की तुम्ही या चौकशी करायची, त्याच्यासाठी जायचं नाही. त्याच्यानंतर आता तर केंद्र लोकसेवा आयोगाने सुद्धा त्यांच्यावर खोटी माहिती देणे, चुकीची माहिती देणे, दिशाभूल दे करणे, फसवणूक करणे अशा विविध कलमांतर्गत दिल्ली येथे गुन्हा नोंदवलेला आहे. आणि त्यामुळे हे सगळेच प्रताप आपल्या सगळ्यांच्या निदर्शनास आलेत. आणि ह्या कन्येच्या वडिलांनी प्रदूषण खात्यात म्हणजे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळात काम करत असताना ज्या पद्धतीने काम केलं आहे, ज्या प्रकारचं काम केलं आहे, ते सगळंच आता बाहेर येत आहे. विविध माध्यमांमधून, व्हॉट्सअपमधून, बातम्यांमधून ते किती वेळा निलंबित झाले, किती वेळा गैरहजर राहिले, किती वेळा त्यांच्यावर विभागीय चौकशी करण्यात आली, ते साईटवर कसे जात, लोकांना काय सूचना देत, रेकॉर्डवर काय ठेवत, प्रत्यक्षात काय करत, काय त्यांना आग्रह करत, हे असं घ्या तसं घ्या, असं सगळे प्रकार वृत्तपत्रात छापून आले. ते खरं खोटं हे कालांतराने सिद्ध होईल. त्याच्यानंतर ह्या कन्येच्या आईंनी सुद्धा मावळ मुळशी तालुक्यात जमीन घेतलेली आहे, त्याच्यासाठी धनसंपत्ती कुठून आणली, कुणाच्या नावावर घेतली आणि जेवढी जमीन ताब्यात घेतली त्याच्या पलीकडे आजूबाजूच्या शेतकऱ्यांना हातात रिव्हॉल्वर घेऊन धमकावलं, त्यांना वाईट साईट भाषा वापरली, त्यांच्यावर दमदाटी केली, बाउन्सर नेले, या सगळ्या गोष्टी वृत्तपत्रात छापून येत आहेत. ह्या ही हिने या कन्येने आपले वडील वडिलांचं उत्पन्न मर्यादित असल्यामुळे creamy layer संवर्गात मोडत नाही, आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे असा दाखला मिळवला, त्याचा वापर केला, महिला संवर्गातून पद मिळवण्याचा प्रयत्न केला. ह्या सगळ्या गोष्टी उघड होत आहेत. प्रत्यक्षात या महिलेच्या वडिलांच्या नावे संपत्ती असल्याचं, आईच्या नावे संपत्ती असल्याचं, बाणेर भागात उच्चभ्रू वसाहतीत बंगला फ्लॅट असल्याचं, तसंच यांची मुळशी मावळ भागात एक कंपनी म्हणजे एक फॅक्टरी असल्याचं, जी सीलबंद करण्यात आली आहे कारण त्यांनी मिळकत कर भरलेला नाही, हे सगळे प्रकार समोर आलेले आहेत. आणि म्हणून मी सुरुवातीला म्हणलं त्याप्रमाणे दुनिया झुकती है झुकाने वाला चाहिए अशी ही परिस्थिती आपल्या सगळ्यांच्या निदर्शनास आलेल्या आहेत. लोक हे वाचून सुन्न झालेत. लोकांच्या डोळ्यापुढे एक प्रकारचा अंधार आला आहे की आम्ही कशा पद्धतीने कसं जगतोय, कसं वाढतोय, कसं वागतोय, या पुणे शहरात आम्ही कसे दिवस काढलेत आणि बाहेरून येणाऱ्या ह्या लोकांनी ह्या पुण्याला एक सोन्याचं अंड देणारी कोंबडी समजून ह्या पुण्याचं वाटेल तसं शोषण, वाटेल तसं ल ल लचके तोडणं, बोचकारे ओरखाडे ओरख ओरखडे उमटवणं चालू ठेवलेलं आहे. जो तो महाराष्ट्रातून उठतोय, इकडेच येतोय, इकडेच त्याचं त्याला निवासीकरण करायचं आहे, इथेच त्याला स्थायीकरण करायचं आहे, इथेच त्याला स्थिर व्हायचं आहे जीवनात, इथेच त्याला पैसा कमवायचा आहे. त्यामुळे त्याला शासकीय यंत्रणासुद्धा इथल्याच राबवायच्यात. आणि मुळशी मावळ आपला पुणे जिल्हा जो निसर्गसंपदेने वैविध्याने नटलेला आहे, संपन्न झालेला आहे, त्याच्याच त्याच्यासाठीच पाण्याची समृद्धता असेल, जमिनीची समृद्धता असेल, राहण्याची समृद्धता असेल, चांगलं जीवन, चांगलं वातावरण असेल, त्या ओढीनेच ही लोकं इकडे येत आहेत. आणि पुण्याचा बेसुमार वारेमाप असं जे उधळणं आहे, असं जे विस्तारणं आहे, असं जे ताणणं आहे, ते ताणणं गेल्यामुळे, ताण ताणून झाल्यामुळे पुणे असं बकाल, बेशिस्त आणि कुठलंही धरबंद नसलेलं, वेडं वाकडं, अस्ताव्यस्त वाढलेलं झालेलं आहे. त्याच्याकडे असणारे जे चांगले गुण, चांगली वर्तणूक, चांगलं मर्यादेशील वागणं, अदब, जी संस्कृती होती ती लयास गेलेली आहे. मला असं म्हणायचं नाही की बाहेरून लोकं आले आणि त्यांच्यामुळे हे गेले, परंतु ते आल्यामुळं निश्चितच पुण्यातील प्रशासन व्यवस्थेवरचा ताण वाढलेला आहे. कुणाचं कुणाचं नियंत्रण राहण्याच्या पलीकडे सगळी परिस्थिती गेलेली आहे. आणि पुणे जे एक चांगलं आजूबाजूच्या खेड्याने समृद्ध असलेलं, संपन्न असलेलं गाव होतं, शहर होतं, ते लयास जाऊन सू झालेलं एक महानगर झालेलं आहे. आणि त्याच्यात असे हे धनदांडगे आपापला वाटा, आपापला हिस्सा ओरबाडून लुटून घेत आहे आणि त्यासाठी ते सगळ्या प्रशासकीय यंत्रणेला वेठीस धरत आहेत. आणि दुर्दैव असं की त्यांच्यावर कुठलीही कडक कारवाई होण्यासाठी आपल्याला वेळ जाण्याची वाट पाहावी लागत आहे. कायद्याला कायद्याचं काम करू देण्याची वाट पाहावी लागण्याची वेळ आपल्या सर्वांवर आली आहे. आणि तरीही पुन्हा पुन्हा सांगतो की दुनिया झुकती है झुकाने वाला चाहिए.
एका वर एका व्यक्तीने मनात आणलं तर ती स्वतःला हवं ते साध्य करण्यासाठी कशा प्रकारे कुठल्या स्तराला, कुठल्या थराला, कुठल्या पातळीला जाऊ शकते आणि तिच्या तिच्यावर हे झालेले संस्कार लहानपणापासून किंवा आधीपासून असल्या असल्यानेच आणि आपल्या घरी आपल्याला जन्मदाते म्हणजे आपल्याला जन्म देणारे मातापिताच कशा पद्धतीने वागत आहे, कशा पद्धतीने ते गैरकृत्यांना प्रोत्साहन देत आहे हे दिसून आल्यामुळेच त्या व्यक्तीचं एवढं धाडस वाढलेलं आहे, एवढं त्याच्यामध्ये हिंमत आलेली आहे की वाकवा सगळ्यांना, झुकवा सगळ्यांना, स्वतःची मनमानी करून घ्या आणि कोणी वाटेत आलं तर त्याच्यावर विविध आरोप करा, कायद्याने जे संरक्षण मिळालेलं आहे त्याचा दुरुपयोग करा, असं हे सगळं दिसून आलेलं आहे. मला याच्यातून एकाच गोष्टीचं वाईट वाटतं की ज्या ज्या लोकांना आपलं कर्तृत्व सिद्ध करायचं आहे त्या लोकांनी कुठल्याही प्रकारच्या आसरा, कुठल्याही प्रकारचा आधार, कुठल्याही प्रकारचं संरक्षण करू नये आणि आपलं कर्तृत्व शासकीय यंत्रणेला शासकीय यंत्रणेच्या कुबड्या न घेता स्वतःच्या कर्तृत्वावर सिद्ध करून दाखवावं. मग मी कुठल्याही प्रकारचं प्रमाणपत्र घेणार नाही, मी कुठ कुठल्याही प्रकारचं संवर्गाचा आधार घेणार नाही, मी कुठल्याही प्रकारचं जे सवलत आहे त्याचा आधार घेणार नाही. मी कशाचा आधार घेईल तर मी माझ्या बुद्धीचा, मी माझ्या ज्ञानाचा, मी माझ्या मनगटात असणाऱ्या ताकदीचा, मी माझ्या कर्तृत्वाचा, मी माझ्या मी माझ्या मी माझ्यात असणाऱ्या धमक आणि धम धमन्यांमध्ये वाहणाऱ्या उष्ण रक्ताचा आधार घेईल आणि आकाशाला गवसणी घालण्याचा प्रयत्न करेन. असं जर केलं तर मला असं म्हणा म्हणा म्हणावं असं वाटतं की दुनिया झुकती असं म्हणण्यापेक्षा आसमान भी ऐसे कदरदानों के आगे, आसमान भी ऐसे वीर लोगों के आगे जो अपना जो अपना काम करके दिखाते हैं, जो अपनी मंजिल हासिल करते हैं, उन लोगों के आगे भी आसमां झुकता है. तर ज्यांना हे आभाळ, हे गगन झुकवायचं आहे त्यांनी अशा विविध गैरमार्गांचा, विविध चुकीच्या मार्गांचा, विविध सवलतींचा, विविध कायद्यांमध्ये असणाऱ्या पळवाटांचा आधार घेऊन शासनाला मूर्ख बनवण्याचा, शासनाला वेठीस धरण्याचा आणि आपल्या कृत्यांवर पांघरून घालण्याचा प्रयत्न करू नये. आता भांडं तर फुटलेलंच आहे आणि हे फुटलेलं भांडं गुन्हे तर दाखल होताच आहेत आणि पद जाण्याची सुद्धा शक्यता बळावलेली आहे. ह्या पार्श्वभूमीवर मला एवढंच सांगायचं आहे की दुनिया झुकती है झुकाने वाला चाहिए हे एका ठराविक मर्यादेपर्यंतच ठीक आहे. त्याच्यानंतर दुनियाही झुकणार नाही आणि झुकानेवाला गजाआड जायला वेळ लागणार नाही. कायदा आपली कार्यवाही आणि न्यायालय आपली कारवाई करेलच आणि अशा लोकांनी शिक्षा भोगायला तयार राहायला हवं. शिक्षा भोगून आल्यावर त्यांच्यावर त्यांच्यात बदल झाला असेल असं आपण समजूया आणि धुक दुनिया दुनियेला झुकवण्यापेक्षा दुनियाला झुकवण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा आपल्या कर्तृत्वाने, आपल्या नम्रतेने, आपल्या ज्ञानाने, आपल्या यशाने आकाशाला गवसणी घालूया, अनेकांचा आधार होऊया, अनेकांना रोजगार देऊया, अनेकांना त्यांच्या कर्तृत्वाला पोषक असं वातावरण देऊया. अनेकांच्या शिक्षणाचा सदुपयोग करून घेत त्यांना व्यवसाय, नोकरी अशा संधी उपलब्ध करून द्या करून देऊया. विधायक काम करूया. समाजाला सहाय्यकारी, समाजाला मदतीचं ठरेल, समाजाच्या उपयोगी होईल असं कार्य करू करूया. आणि समाजाला झुकवण्यापेक्षा समाजापुढे झुकूया, समाजापुढे नतमस्तक होऊया आणि समाजाचा आशीर्वाद घेऊया. एवढंच मला या सगळ्या कन्या, तिच्या आईवडिलांचे प्रताप यावरून सांगावं असं वाटतंय. मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकर याला रजा द्या. तुमच्या प्रतिक्रियांची मी वाट पाहतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.